Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital. Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
हसाल्यात हसाल्यात म्हटलं गाडीतल्या गाडीत.
अनधिकृत बांधकाम करणारा श्री राजेंद्र कोकीतकर यांना कारवाई न करता पाठीशी घालणाऱ्या नगरपालिका प्रशासनाचा.
आजरा रोड गडहिंग्लज येथील सिद्धिविनायक अपार्टमेंटचे मालक राजेंद्र कोकीतकर यांनी बेकायदेशीर केलेल्या बांधकामाविरोधात गडहिंग्लजचे समाजसेवक अविनाश तहसीलदार आणि त्यांचे सहकारी यांनी नगरपालिका प्रांगणामध्ये आज एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं.
काय हे कटू प्रसंग तुम्ही आणायला जाणून बुजून हे खेळ मांडता? हा? इकडे आम्ही सांगतो, तुमची जबाबदारी करतो, तुम्हाला मी आठवण करून द्यायची वेळ यायला लागली. का मी अविनाश तहसीलदार. आजरा रोडला सिद्धिविनायक जे अपार्टमेंट आता त्या संदर्भात आम्ही निवेदन वगैरे लेखी दिलंय, त्याला अनुसरून सुरुवातीला ते मूळ मालक अशोक बारदेसकर यांना येथे पाठपुरावा करतेवेळी कुठेतरी कमी पडायला लागले, यांना जरा नाहक त्रास वगैरे दिल्यामुळे हे बाजूला झाले. पण त्यांना कुणीतरी सांगितलं माझ्याकडे जावा न्याय मिळेल म्हणून हे माझ्याकडे आले. मला त्यांनी माहिती सगळं सांगितलं, त्याला अनुसरून आम्ही कागद काढत गेलो. जसं कागद काढेल तसं त्यात मला बी उत्सुकता वाढत गेली. एक वर्ष झालं आम्ही ह्या गोष्टीला पाठपुरावा करतोय. वेळोवेळी ती कागदोपत्री वगैरे हे करून आम्ही रीतसर इथं लेखी तक्रार दिलं. वास्तविक तक्रार दिल्यानंतर नगरपालिका प्रशासन दोन महिन्याच्या तक्रारीचं निरसन करून कारवाई करायला अपेक्षित होतं, पण तसं न करता तब्बल एक वर्ष नगरपालिका त्या राजेंद्र कोकीतकर ठेकेदाराला पाठीशी घालायचं, बिल्डरला पाठीशी घालायचं काम केलेत. सुरुवातीला चौकशी करून आम्हाला अहवालसुद्धा द्यायला टाळाटाळ केल्यामुळे आम्ही आत्मदहनाचा इशारा दिलो नाईलाजाने. आत्मदहनाचा इशारा दिल्यानंतर संबंधित नगरपालिकेचे प्रशासन प्रत्यक्ष जागेवर जाऊन स्वयंस्पष्ट अभिप्रायासह मला अहवाल दिलं. अहवाल दिलं आणि त्या बिल्डरला अनधिकृत बांधकाम झाल्याचे सिद्ध झाल्याने त्याला सुद्धा नोटिशीने कळवलं, ती प्रत मला सुद्धा दिलं. आणि त्याला त्या नोटिशीत काय म्हटलं, तुम्ही जे बांधकाम केलं आहे ते अनधिकृत आहे आणि तीस दिवसाच्या आत तुम्ही ते पाडून घ्या, नाहीतर आम्ही नाईलाजानं फौजदारी दाखल करतो म्हणून त्या लेखी कळवलेलं आहे. पण पंचवीस तारखेला तीस दिवसाची मुदत संपूनही आज अखेर नगरपालिका प्रशासन त्या बिल्डरला पाठीशी घालायचंच काम करते. त्यामुळे निषेध म्हणून आम्ही आज एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण इथं आज करत आहोत. ह्याला सुद्धा त्यांनी जर जुमानलं नाही तर पुढील पुढच्या काळात ह्याच्यापेक्षाही उग्र आम्ही संघटनेचे आमचे अध्यक्ष उत्तमराव पवारांच्या मार्गदर्शनाखाली भविष्यकाळात घटनेने दिलेल्या अधिकाराचा वापर करून लोकशाही पद्धतीने आम्ही लढा उभा करू, एवढंच मी जनगर्जना LIVE माध्यमातून सांगतो. मालक ए मालक दे
या ठिकाणी लाक्षणिक उपोषणाला अविनाश आणि त्याचे सहकारी बसल्यानंतर असं दिसतंय की हे प्रकरण सर्वांना माहीत आहे. येणारे जाणारे अविनाशला विचारतायत, हेच काय ते राजेंद्र कोकीतकरांचं अपार्टमेंट. म्हणजे संपूर्ण गडहिंग्लजला माहीत असलेली आणि चर्चित असलेलं हे अपार्टमेंट नगरपालिका मुख्याधिकारी यांना माहीत नसावं, ही खूप विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
नमस्कार, मी आशिष बारदेसकर बोलतो आहे, गडहिंग्लज. मी गडहिंग्लज आझाद रोड सिद्धिविनायक कॉम्प्लेक्समध्ये राहतो. हे बिल्डिंग कोकितकर यांनी बांधलेले आहे आणि बांधून पूर्ण झाल्यानंतर त्या बिल्डिंगचं नगर के नगरपालिकेमार्फत ह्यानं कम्प्लिशन सर्टिफिकेट घेतलेलं नाही. हे घेतलं नमुळं आम्हाला तो तो फ्लॅट विकायचा प्रॉब्लेम मोठा आलेला आहे, कारण कम्प्लिशन सर्टिफिकेट असल्याशिवाय आम्हाला ते खरेदी करून देता येत नाही. तेव्हा आम्ही त्यांना सांगितले की तू फ्लॅट घे आणि का असेल ते आम्हाला पैसे दे, तर तोही ते द्यायला तयार नाही. कम्प्लिशन सर्टिफिकेट नंतर शंकर कोकितकर हे कम्प्लिशन सर्टिफिकेट द्यायला तयार नाही आणि आमचा फ्लॅट बी घ्यायला तयार नाही. आम्हाला सगळ्यात अडकून ठेवलेलं आहे. हेच बिल्डिंगचं नाही, जवळजवळ त्याचे चार बिल्डिंग आता पूर्ण आहे. ते चारही बिल्डिंगचं कम्प्लिशन कुणालाही दिलेलं नाही, त्यानं सगळ्यासनी अडचणीत आणलेलं आहे.
शेवटी डॉक्युमेंट्स तपासणी करून निर्णय घेण्याचे मुख्याधिकारी यांनी मान्य केल्यानंतर हे आंदोलन अविनाश तहसीलदार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्पुरत्या स्वरूपासाठी स्थगित केले.
नगरपालिकेच्या अधिकारावर गदा आणणारा तो कोण?
तो कार्यालयाचा हे होत नाही हो, कार्यालयाचा हे होत नाही.
नाही, ते आता त्यांनी इथे त्याच्यावर कव्हर म्हणजे अं, हे कंट्रोल करू शकत नाही. तो इंजिनियर येणार, पैसे घेऊन येणार तो
ते नाही, तो विषय.
ज्यांना नोटीस दिलेलं तीस दिवसाच्या आत तुमचं अनधिकृत बांधकाम पाडून घ्या, नाहीतर ते फौजदारी दाखल करणार म्हणून त्यांना लेखी कळवलेलं.
हम्म. हो होय.
पंचवीस तारखेला ते तीस दिवसाचं मुदत संपलं, त्याच्यानंतर आज बावीस दिवस झालं साहेब. आता मला फक्त सांगा कारवाईचं स्वरूप काय?
त्या नोटीसला ते उत्तर आलेलं आहे ना त्याच्या, म्हणून तर ते क्लिअर झाल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आता विषय म्हणजे अभिलेखात उपलब्ध होतील ते कागदपत्र बघणे. दुसरा विषय राहील की वकिलांचा ह्याच्यावर सल्ला घेणे.
जर मुख्याधिकारी यांनी योग्य पद्धतीने याची चौकशी करून न्याय दिला नाही तर मात्र हे उपोषण तीव्र स्वरूपाचं करण्याचा इशारा जनगर्जना लाईव्हद्वारे अविनाश तहसीलदार यांनी दिलेला आहे.
या ठिकाणी जर न्याय जर नाही मिळाला तर मी आणि माझं कुटुंब, सर्व कुटुंब इथं नगरपालिकेच्या एरियामध्ये आत्मदहनाचा आम्ही इशारा देत आहे आणि त्याला सर्वस्वी जबाबदार हे नगरपालिका आणि त्याचं प्रशासन असेल. हे मी जन गर्जना लाईव्ह तर्फे मी सर्वांना हे माहिती देत आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामॅन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
अनधिकृत बांधकाम करणाऱ्या राजेंद्र कोकीतकर यांच्यावर कारवाई न करता पाठीशी घालणाऱ्या नगरपालिका प्रशासनाचा धिक्कार असो.
धिक्कार असो.